सनई चौघड्यांचे मंगलसूर, ढोल ताशांचा गजर, तुतारीचा निनाद आणि फुलांची उधळण करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनारूढ पुतळ्याची भव्य मिरवणूक राजवाडा येथून काढण्यात आली. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यावर या मिरवणुकीस प्रारंभ झाला. राजधानी साताऱ्यात सकाळपासूनच शिवजयंतीचा माहोल होता. आमदार शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची राजवाड्यापासून शिवतीर्थ पोवई नाका अशा भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर सायंकाळपासूनच गांधी मैदानावर शिवप्रेमींनी गर्दी करायला सुरुवात केली. सायंकाळी 7 वाजता मोती चौक, चांदणी चौक, मोती तळे परिसर अलोट गर्दीने फुलून गेला. शिवजयंतीनिमित्त शिवप्रेमींसाठी गांधी मैदानावर केरळी पारंपरिक वाद्यांचे आयोजन करण्यात आले होते. केरळी वाद्यांनी शिवप्रेमींची मने जिंकली. टाळकऱ्यांनी केलेल्या गजरात सातारकर मंत्रमुग्ध झाले. प्रचंड गर्दीमुळे मिरवणुकीचा माहोल तयार झाला. सायंकाळी 7:20 सुमारास आमदार शिवेंद्रराजे भोसले यांची राजवाडा येथे एंट्री झाली. फुलांनी सजवलेल्या गाडीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनारूढ पुतळ्यास आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी अभिवादन केले. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव अशा घोषणाही दिल्या. गांधी मैदान दुमदुमून गेले. पालखीतील शिवरायांच्या मूर्तीला अभिवादन केल्यावर आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी मिरवणुकीचे श्रीफळ वाढवले. त्यानंतर वाद्यांच्या गजरात आणि फटाक्यांच्या जोरदार आतषबाजीत मिरवणुकीला प्रारंभ झाला. अग्रभागी असलेले हत्ती, घोडे, उंट मिरवणुकीचे आकर्षण ठरले. चविट्टुकल्ली या केरळी लोकनृत्याचे उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. हे लोकनृत्य सादर करणाऱ्या कलावंतांसोबत सेल्फी घेण्याचा मोह सातारकरांना आवरला नाही. ही मिरवणूक राजवाडा मोती चौकातून राजपथावर कमानी हौद चौकमार्गे खालच्या रस्त्याने शेटे चौक पोलीस मुख्यालय ते पोवई नाका अशी काढण्यात आली. चौका चौक्यात फटाक्यांच्या जोरदार आतिषबाजी होतच होती. शिवतीर्थ पोवई नाका येथे आल्यावर आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांची महाआरती करण्यात आली. त्यानंतर या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. यावेळी शिवतीर्थ शिवप्रेमींच्या गर्दीने फुलून गेले होते. मिरवणुकीत मावळ्यांचे भगवे फेटे आणि पारंपरिक पोशाख लक्ष वेधून घेत होते. हत्ती, उंट, घोडे, ऐतिहासिक पोशाखातील मावळे यावेळी जणू काही शिवकाळच उतरला होता. VM news Marathi, Satara.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64, मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोग, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.